चवदार तळ्याच्या सुशोभीकरणाला की आमचे आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडून आम्ही 7 कोटी रुपये ह्या सुशोभीकरणाला घेतलेले होते. त्याचा आत्ता आम्ही कामाला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर 3 कोटी <clears throat> Shahu महाराजच्या सभागृहाला घेतलेले आहेत, त्या कामांचं आम्ही भूमिपूजन करून त्या कामाला सुरुवात करूया. आणि ज्या ज्या आवश्यक काय बाबी आहेत त्या आम्ही इथं करणार. आपल्याला माहिती आहे की 20 मार्चला याच ठिकाणी <clears throat> सलामी दिली जाते, पोलिसांची मानवंदना ती चालू राहणार आहे, ती काही कुठं खंड पडणार नाही आहे. तर अशा ज्या काही चांगल्या योजना, चांगल्या बाबी इथे ते करतो आहे. आणि एक शिवसृष्टी जशी आम्ही करतो आहे तशी भीमसृष्टी करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही ह्या सरकारकडून करून घेऊया. कारण सरकार आपल्याला संपूर्ण कल्पना आहे की पॉझिटिव्ह आहे आपलं सरकार, कुठल्याही बाबतीत बाबासाहेबांच्या कुठल्याही कामाला, कार्याला कोणीही अडथळा करत नाही आहे. आणि ज्या समाज कल्याण खात्यातून आत्तापर्यंत जो काय आम्हाला निधी मिळाला त्या प्रत्येक गावामध्ये आम्ही बाबासाहेबांचं बौद्ध विहार ह्याची स्थापना करतो आहे. त्याच्यामधले जवळजवळ 74 गावांमध्ये आम्ही हे बौद्ध विहाराचं काम सुरू केलेलं आहे. काही प्रगतीपथावर आहेत आणि काही आत्ता सुरू होतील, जे आत्ता निवडणुकीच्या अगोदर मंजूर झालेले आहेत. आणि उर्वरित जी काय गावं आहेत आपल्या मतदारसंघातली ती पण येत्या 5 वर्षामध्ये आम्ही त्या बौद्ध विहाराने पूर्ण करू. आणि एक आदर्श की या महायुतीच्या सरकारमध्ये की ज्यांनी 50 वर्ष बाबासाहेबांच्या नावांवरती जे काही मतं मागून जो काही राज्यकारभार केला ते त्यांना शक्य झालं नाही, ते आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये शक्य करून दाखवून <clears throat> जे आमचे सर्व बौद्ध बांधव आहेत, भीमसैनिक आहेत, यांच्याप्रती एक वेगळा आदर ह्या शासनाचा आम्ही करून देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो त्यांनी स्वीकारावा. कारण जर आम्ही काम करत असू तर, जर आम्ही फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊन घोषणा देऊन जर पुढं जात असू तर तुम्ही विचार करावा, परंतु आम्ही डीपमध्ये जाऊन, खोलवरती जाऊन ह्या प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती ही बौद्धविहार होतील, ही जी काय मोठी स्थळं आहेत तिथे त्यांच्या वेगवेगळ्या सुधारणा करून जो एक 65 कोटीचा DPR तयार केलेला आहे, जो रामदास आठवले साहेबांनी त्यांनाही आम्ही विनंती करतो की तुम्ही केंद्रातून ते पैसे आम्हाला इकडे पाठवा. आम्ही संपूर्ण या महाडच्या या बाबासाहेब चवदार तळं, राष्ट्रीय स्मारक, क्रांतिस्तंभ ह्याचा सगळा चेहरामोहरा बदलतो की ज्याच्यावरती आल्यानंतर लोकांना 28 तास समाधान आहेच, आणखीन काय वेगळं पण करता येईल. आजूबाजूचे सगळे रस्ते बिस्ते सगळ्या वेगवेगळ्या अडीअडचणी आम्ही दूर करू. आणि खास करून क्रांतिस्तंभाचा जो काय विकास खुंटलेला आहे तर त्याच्यामध्ये ज्या काय अडीअडचणी आहेत त्या माझं म्हणणं आहे की या बौद्धजन समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी तो पुढाकार घेऊन ज्या काय अडचणी आहेत त्या तिथल्या मोकळ्या कराव्यात. तिथला संपूर्ण सुशोभीकरण करण्याचं काम आम्ही हातामध्ये घेऊ. आज माझ्या या चवदार तळ्यावरती तुम्हाला लोकांना सगळ्यांना शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
काल राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री पदावरनं महायुतीमध्ये मतभेद असल्याचं बोललं जाते. शिवाय जे महत्त्वाची जी खाती आहेत त्याच्यामध्ये महसूल असेल, नगर विकास असेल किंवा अर्थ असेल, याच्यामध्ये देखील महायुतीमध्ये मतभेद असल्याचं पाहायला मिळते.
असं तुम्हाला मीडियावाले पत्रकार बांधवांना सूत्राच्या मार्फत कळतं, आम्हाला काय तसं काय माहिती नाही. आम्ही पण काल स्वतः मुख्यमंत्र्यांना विचारलं, बोलले तसं काही नाही आहे. आम्ही ज्या काय अडीअडचणी असतील त्या बसून सोडू. आता आम्ही तिघांनी शपथ घेतली ना, तिघांची जबाबदारी आहे ह्या अडीअडचणीवरती मात करून जे सरकार महायुतीचं अगोदर 2.5 वर्ष चालवलं त्या धर्तीवरती पुढची 5 वर्ष हे सरकार हातात हात घालून काम करूया आणि चालवूया, असं त्यांनी आम्हाला काल शब्द दिलेला आहे.
शिवसेनेला कोणकोणती खाती मिळतील, काय वाटते आपल्याला?
आत्ता जिथं सांगू शकत नाही, एखादं त्यातलंच मी एखादं वेगळं सांगायचो आणि एखादं मोठं खातं मिळायचं, तर त्यापेक्षा आत्ता न बोललेलं बरं आहे. जे काय मिळेल ते चांगलं मिळेल आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी, खास करून जनतेच्या हितासाठी जे आपल्या आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या लाभाच्या योजना आणलेल्या आहेत, जे शब्द दिलेले आहेत, ते आता ह्या तिघांनी पूर्ण करतील असं आम्हाला वाटतं आहे. आणि जे जे शब्द त्यांनी दिल्यानंतर पूर्ण करण्याची धमक ह्या तिघांमध्ये आहे असं आम्ही खात्रीशीर तुम्हाला सांगू इच्छितो.
मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार कधी होईल सर?
चर्चा चालू आहे आमची, लवकरात लवकर करावा, कारण 16पासून नागपूरला अधिवेशन आहे एक आठवड्याचं, आणि ते एक आठवड्याच्या अधिवेशनाच्या अगोदर म्हणजे कमीत कमी मला वाटतं 11-12 तारखेपर्यंत व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आमदार साहेब, गेल्या सरकारमध्ये बहुमत असताना देखील आपलं मंत्रिमंडळाचा पूर्ण विस्तार झाला नव्हता. यावेळेस तरी हा पूर्ण विस्तार पाहायला मिळेल का?
ह्यावेळेला मिळायला पाहिजे, कारण तशी काय अडचण वाटत नाही आहे. जे आपण पहिलं बोललात त्यावेळेला आम्ही पहिले शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीत एकत्र सरकार स्थापित केलं, तेव्हा आमच्याकडं संख्याबळ अगदी जेमतेम 160च्या जवळपास होतं. दादा आल्यानंतर एक वर्षांनी ते मग वाढलं, त्याच्यामुळे जे काय राहिलं ते राहिलं. आता तसं राहण्याची काय चिन्ह वाटत नाही, फुल मॅजॉरिटीमध्ये असल्यामुळे की आता सर्वांना ज्यांना ज्यांना संधी आहे त्यांना ती संधी दिली जाईल आणि सरकार व्यवस्थित चालेल.
एबीपी माझाशी बोलताना काल गुलाबराव पाटील असे म्हटले की महायुतीमध्ये अजितदादांना घेऊन आमच्या शिवसेनेचं मोठं नुकसान झालंय. शिवाय महायुतीमध्ये आमच्या याच्यामध्ये आमचं पोर्टफोलिओ देखील कमी झाल्याचं पाहायला मिळतंय.
गुलाबराव पाटील त्यांचं वैयक्तिक मत बोलले असतील. आता आम्ही तिघंजण एकत्र काल तिघांनी शपथ घेतलेला आहे, तेव्हा आता कोणी काय तुम्ही दिवसादिवस करू नका. जे चाललेलं आहे त्यात व्यवस्थित होईल, चांगलं होईल. कारण अजितदादांनी भरघोस यश मिळालं, भारतीय जनता पार्टीलाही मिळालं आणि आम्हालाही मिळालं. जे ह्या तिघांनी काम केलं त्याचं फळ जनतेने आम्हाला दिलेलं आहे. तेव्हा आता कोण किती कमी आहे जास्त आहे हे न करता जे जनतेने आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे ते पूर्ण आता त्याला करावं असं मला वाटतं आहे.
महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी आज चैत्यभूमीवर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ज्यांनी शपथ घेतली काल, त्यांना असं विचारण्यात आलं अनुयायांकडनं की इंदू मिल स्मारकासंदर्भात अजून का दिरंगाई होते, तर त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलंय की थोडासा उशीर होते.
ते आता त्यांना माहिती, कारण ह्या मोठ्या कामात आम्ही छोटी माणसं हस्तक्षेप करत नाही. आम्ही छोटी छोटी कामं मोठी करण्याचा प्रयत्न करतो आहे.
शेट, ते आपलं पहिल्या यादीत नाव येईल का आणि <clears throat> मुख्यमंत्री पदासाठी
तुमची सगळ्यांची इच्छा असलं तर येईल, काळजी करायचं कारण नाही.
कोणत्या खात्यासाठी आग्रही राहत?
खातं कुठलंही असू द्या, त्याला न्याय देण्याचं काम आम्ही करू.
पण काल शपथविधीसाठी शिंदे साहेबांचं नाव दुपारपर्यंत फायनल नव्हतं.
असं काही नव्हतं. काही सस्पेन्स ठेवायचे असतात गोष्टी. असं नको वाटायला की यांचं नाव लगेच तयार झाले म्हणजे हे वाटच बघत होते का? कारण जो मुख्यमंत्री पदावरती राहिलेला माणूस ज्यावेळेला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागते त्यावेळेला देवेंद्रजी बोलले होते की मी सत्तेमध्ये राहणार नाही, मी बाहेरनं काम करेल. पण त्यांच्या नेत्यांचं जसं त्यांना आदेश आले तसं त्यांनी केलं, तसं आम्ही सगळ्या आमदारांनी आपल्या त्या शिंदे साहेबांना विनंती केली की तुम्ही सत्तेत असणं गरजेचं आहे आणि उपमुख्यमंत्रीपद घ्यावं. तसं त्यांनी आमचं सगळ्यांचं ऐकलं, स्वीकारलं. आम्ही स्वतः काल राजभवनावरती जाऊन मी असेल, उदय सामंत असतील, आमचा राहुल शेवाळे असतील, आमचा 4-5 जण असे आम्ही जाऊन काल ते पत्र देऊन आम्ही सुरू केलं. त्यामुळे जो सस्पेन्स होता तो काल दुपार 3च्या नंतर आम्ही तो संपून टाकला.